नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चौल जिल्हा परिषद मतदारसंघात शिंदे शिवसेना उमेदवार डॉक्टर सचिन राऊळ यांना जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद. जनतेच्या भरभक्कम पाठिंब्याच्या जोरावर चौल जिल्हा परिषद गटातून आपला विजय निश्चित, डॉक्टर सचिन राऊळ यांना विश्वास. शिंदे शिवसेनेच्या उमेदवारांची होम टू होम प्रचारात आघाडी, डॉक्टर सचिन राऊळ यांना विजयाची खात्री. मथुर मालक स्टार प्रचारक राहुल दादा पाटील यांचाही प्रचारात दमदार लक्षवेधी सहभाग. रायगड जिल्ह्यातील शिंदे शिवसेनेने आता रायगड जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी जोरदार मोर्चेबांधणी व तयारी सुरू केली आहे. रायगड जिल्हा परिषदेवर निर्विवाद भगवा फडकविण्याचा शिवसेनेने निर्धार केलाय. अलिबाग तालुक्यातील चौल मतदारसंघात शिंदे शिवसेनेने एका उच्च शिक्षित विकासात्मक दृष्टी, जनतेच्या प्रश्न व समस्यांची जाण, तरुणांच्या गळ्यातील ताईत, सक्षम व दानशूर सेवाभावी व्यक्तिमत्व म्हणून सर्व परिचित अशा डॉक्टर सचिन राऊळ यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ घातली आहे. चौल जिल्हा परिषद गटातून शिंदे शिवसेनेकडून बहुचर्चित, लोकप्रिय व सक्षम युवा नेतृत्व डॉक्टर सचिन राऊळ यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवेल. अभ्यासू व्यक्तिमत्व, दांडगा जनसंपर्क, विभागाच्या सर्वांगीण शाश्वत विकास घडवून आणण्याचे मोठे विजन डॉक्टर राऊळ यांच्या डोळ्यात नेहमीच तरळताना दिसते. लहानपणापासून त्यांची जनतेशी नाळ जोडली असून त्यांना समाजसेवेची आवड व गोडी आहे. शिवाय या विभागातील महत्त्वाचे स्थानिक प्रश्न त्यांना ज्ञात आहेत. अनेक प्रश्न मार्गी लावण्यात ते यशस्वीही ठरलेत. पर्यटनावर आधारित रोजगार निर्माण करण्यावरही काम करण्याचा त्यांचा मानस आहे. त्यांना बहुमताने निवडून आणण्यासाठी जनतेने आशीर्वादरूपी मोठं पाठबळ डॉक्टर राऊळ यांच्या मागे उभं असल्याचे दिसते. सचिन दादांच्या प्रचारात फेमस मथुर मालक स्टार प्रचारक राहुलदादा पाटील यांचाही प्रचारात दमदार व लक्षवेधी सहभाग दिसून आलाय. शिवसेना पक्षाच्या प्रमुख नेते मंडळी व उमेदवारांनी आम्ही चौल विभागाचा विकास व परिवर्तन घडवून आणण्यासाठी कटिबद्ध असल्याचं म्हटलंय. डॉक्टर राऊळ यांचा जनसंपर्क दांडगा असून सामाजिक कार्याचा आवाका देखील मोठा आहे. राऊळ यांनी आजवर समाजासाठी, जनहितासाठी व क्रीडा आणि खेळाडूंच्या उत्कर्षासाठी दिलेल्या योगदान उपयुक्त ठरणार असून जनतेने त्यांना मिळणारा पाठिंबा पाहता डॉक्टर सचिन राऊळ चौल जिल्हा परिषदेचा गड राखणार असल्याचा विश्वास वरिष्ठ नेतेगण व शिवसैनिकांनी व्यक्त केलाय. या विभागातील अनेकविध प्रलंबित प्रश्न, समस्या मार्गी लावून जनतेला योग्य तो न्याय देणार असल्याची ग्वाही डॉक्टर राऊळ यांनी दिली आहे.
चौल पंचायत समिती गणातून अंकिता घरत नशीब अजमावत असून शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना देखील बहुमताने निवडून देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. जनतेच्या खुला पाठिंबाने या निवडणुकीत डॉक्टर सचिन राऊळ यांना चहूबाजूनी राजकीयदृष्ट्या पोषक वातावरण निर्माण झाले आहे. शिवाय जनतेसह कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यातून देखील राऊळ यांच्या नावाला पसंती असल्याचे कार्यकर्त्यात उत्साह संचारल्याचे दिसत आहे. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी धम्मशील सावंत, अलिबाग.
सर, काय सांगाल, चौल जिल्हा परिषद गटामधून आपण निवडणुकीत सामोरे जात आहे, शिंदे शिवसेना मधून आपण या ठिकाणी लढतीमध्ये आहात, कशा पद्धतीचा प्रचार सुरू आहे, काय सांगाल, काय भावना आहे आपली?
तर सर्वप्रथम मी आभार मानेन आमच्या आमदार साहेबांचं की त्यांनी मला ही जिल्हा परिषद निवडणूक लढवायला दिली आहे आणि इकडे त्यांच्या विकास कामावरच ही निवडणूक मी लढतोय त्यांच्या माध्यमातून, कारण आमदार साहेबांच्या माध्यमातून या चौल गटामध्ये एवढे विकास निधी आलेत आणि म्हणजे जे पूर्वी मागच्या तीस वर्षात कधी कामं झाली नाही ती सध्या चालू आहेत, गटारे चालू आहेत, म्हणजे जे कधीच झालं नाही ते कामं आपल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून होतात आणि त्याच्याच आशीर्वादानं मला ही संधी मिळाली आहे आणि मी पण त्यांचा आशीर्वाद सार्थकी ठरवीन असं मला वाटतं.
दादा, विकासाच्या संकल्पना नेमक्या काय आहेत, जनतेने आपल्याला संधी द्यावी असं का वाटतंय?
नक्कीच विकास कामं म्हणजे तुम्ही बघाल तर गावाकडे रस्ते, पाण्याचा प्रश्न, लाईट हे तर पहिल्यापासूनच आहेत, पण इकडे जेवढे वर्ष जे जे लोक सत्ता भोगत होते त्यांनी या विकास कामांकडे कधीच लक्ष नाही दिलं आणि तो आपल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण जोरदार प्रकारे करतोय. म्हणजे तुम्ही कुठल्याही गल्लीत जाल इकडल्या चौलच्या विभागात तर कोणतं ना कोणतं काम चालूच आहे, जर जसं रस्ता असेल, गटार असतील, पाण्याचे प्रश्न असतील.
आव्हान काय आहे नेमकं? निवडणूक आहे, लोकशाहीमध्ये निवडणूक प्रक्रिया होते, कशा पद्धतीचा जनतेत प्रतिसाद आहे, विरोधकांचं तगडं आव्हान वाटतंय का आपल्याला?
आव्हान मी समजतोच, पण जनतेकडनं खूप सारा प्रतिसाद मिळतोय, कारण खरं तेच सांगेन की विकास काम हाच मूळ मुद्दा आहे आणि विकास कामांच्या जोरावरच ही निवडणूक लढतोय.
आमदारांच्या माध्यमातून, महेंद्र दळवी यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीची विकास कामं या मतदारसंघामध्ये झालेली आहेत त्याचा फायदा आपल्याला पंचायत समितीच्या उमेदवाराला किंवा जिल्हा परिषदेच्या उमेदवाराला होईल का, काय वाटतंय?
निश्चितच, कारण जी पूर्वी कधी कामं झाली नव्हती तीच होत आहेत आणि जनतेचा पण विश्वास आमदार साहेबांवर आणि आमच्यावर वाढत चाललाय आणि त्याचा मला नक्कीच फायदा होईल आणि ते मताधिक्य माझं वाढेल.
होम टू होम जात आहे आणि सर्वच म्हणजे कुठेही कुठल्याही पद्धतीचे काही क्लेश न ठेवता किंवा द्वेष न ठेवता आपण.